वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज: मोफत मोतीबिंदू तपासणी. भामेश्वर नगरी मालेगाव तालुक्यातील दुंधे तळवडे येथे मोफत मोतीबिंदू तपासणी. गुरुवार दिनांक 27/11/2025 रोजी सकाळी 10 ते 4 या वेळेत महंत भामेश्वर जनता विद्यालय तळवडे येथे मोफत मोतीबिंदू तपासणी करण्यात आली असून मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संस्थेच्या नेतृत्वाखाली नाशिक येथील हॉस्पिटलमध्ये मोफत वैद्यकीय तपासणी करून 200 गावकऱ्यांची नेत्र तपासणी करून त्याच्यामध्ये 10 लोकांना मोतीबिंदू असल्यामुळे त्या लोकांना नाशिक येथील हॉस्पिटलमध्ये मोफत डोळ्यांचे ऑपरेशन करून संस्थेची गाडी घेण्यासाठी व त्यांना पोहोचवण्यासाठी येणार आहे, असे संस्थेचे संचालक ॲडव्होकेट RK Bachhav व संस्थेचे सरचिटणीस दिलीप सखाराम दळवी यांनी याप्रसंगी सांगितले. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते गावातील स्कूल कमिटीचे अध्यक्ष, सदस्य, शाळेतील प्राचार्य, शिक्षक व त्यांचे सर्व कर्मचारी व गावकरी यांच्या हस्ते त्यांच्या आलेले डॉक्टर स्टाफचं सत्कार करण्यात आला. यावेळी RK अण्णा, दिलीप दळवी आणि शाळेचे प्राचार्य यांनी मार्गदर्शन केले. त्यांच्या स्टाफने केलेले सहकार्य मोलाचे ठरले. वंदे महाराष्ट्र TV news, doctor Tukaram Nimbagawali, Malegaon.
Nashik जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचा डॉक्टर वसंत पवार वैद्यकीय महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानाने आज आपल्या तळवाडे या गावातील महंत भामेश्वर जनता विद्यालय येथे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर हे आयोजित केलं आहे. या आयोजनासाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी खूप सहकार्य केलं आणि या पंचक्रोशीतील सगळ्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, ज्यांना मोतीबिंदूची शंका आहे ते चेकिंगसाठी सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मी त्यांना जाहीर करतो. आणि परिसरातील सर्व सभासद, संस्थेचे सर्व सभासद, स्कूल कमिटीचे अध्यक्ष, सगळे स्कूल कमिटीचे सभासद यांनीही त्यात हिरिरीने भाग घेऊन आपल्या या शिबिराचा लाभ घ्यावा असे तालुका संचालक RK Bachhav आणि चिटणीस साहेब यांनीही याला चांगला प्रतिसाद दिला आणि या नियोजनाला चांगलं महत्त्व प्राप्त झालं. धन्यवाद.
मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचं असलेलं डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आमचे आदरणीय सरचिटणीस की ज्यांचा आज वाढदिवस आहे असे ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे, आमचे चिटणीस दिलीप भावसा, अन्य सर्व कार्यकारिणी पदाधिकारी, मी मालेगाव तालुका संचालक, आम्ही असं जिल्ह्यामध्ये असं ठरवलं आहे की पूर्ण नाशिक जिल्हा मोतीबिंदू मुक्त करावायचा आहे आणि त्या अभियानाप्रमाणे आम्ही 13 नोव्हेंबरपासून मालेगाव तालुक्यामध्ये मालेगाव तालुका मोतीबिंदू मुक्त अभियान प्रारंभ केला आहे. आजचा हा सहावा दिवस, सहावा टप्पा आहे. तर आजपर्यंत आमचे 1000 रुग्णांची तपासणी झाली.
जवळजवळ 200 रुग्ण जे आहेत त्यांना मोतीबिंदू आढळून आले आहेत. त्यांच्या आम्ही सहा सात ग्रुप करून इथून घेऊन जातोय. परत तपासणी, ऑपरेशन करून देणार आणि त्यांना पोच करून देणार. हे सर्व जे काही केलं जाणार आहे, हे सर्व मोफत केलं जाणार आहे. जसं नेत्रबिंदूचं आहे, त्याच पद्धतीने अन्य ज्या काही तपासण्या असतील, मग त्याच्यामध्ये हृदयाच्या तपासण्या असतील, रक्ताच्या तपासण्या असतील, इतर काही अन्य जे काही असतील, शस्त्रक्रिया असतील, हे सगळे जे जे काही आहेत. आता आमच्याकडे अलीकडे आता कॅन्सरचा देखील उपचार होणार आहे, त्याचबरोबर किडनी रोपणचा देखील उपचार होणार आहे. या ठिकाणी मला एकच सांगायचं आहे तालुक्यातील आम जनतेला की या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आम्ही जे काही एक निश्चय केला आहे किंवा मालेगाव तालुका नव्हेच तर नाशिक जिल्हा मोतीबिंदू मुक्त करावायचा, त्याला साथ द्यावी. धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.